सूर्योदय झालाय. असं काय पुन्हा आणि आपण आलोय आता रानात. हा सूर्योदय. पाणी तापवाय आपलं बघा इकडे बाहेर. चूल पेटल्या मस्तपैकी सकाळचं पाणी तापवायसाठी. जरा बसलो शेकत मस्तपैकी. हे असं चुलीला असा हा जाळा लागलाय मस्तपैकी. गावाला थोडीफार थंडी सुरू झाली, त्यामुळं असं चुली पुढं शेकत बसलोय. आणि आता भुईमुंग अजून रानात मोरबीर वराडते मस्तपैकी, भारी वाटते असं. आणि पाण्याची बाटली घेऊया पुढं. अशा पद्धतीनं अजून बरंच भुईमुंग पुढं उपटायचं आहे.
असं. या अशा भुईमुंग शेंगा उपटून ठेवले त्याला, अशा शेंगा आहेत. अशा जा उपटून ठेवले त्या. अशा आहेत ह्या शेंगा. शिस्ती झालं. साहिल आमचा बादचा पुण्यासनं आला होता, त्याला आता घालवाय निघालोय आता आकाशवाडीला. उंडाळे धरण आलं जवळ. अशा पद्धतीनं आम्ही उंडाळ्याच्या दिशेने निघालो होतो आणि पुढे विलासराव पाटील काका उंडाळ आणि अतिशय सुंदर असे धरण हे आता आपल्या पुढे येते. मस्तपैकी असं हे धरण बांधलंय. त्या धरणाच्या मधूनच असं पाणी वाट गेल्या आणि दोन्ही दोन्ही बाजूला पाणी, मस्तपैकी असं हे दृश्य. आणि मी मागं बसलो होतो, साहिल गाडी चालवत होता आणि छानपैकी हे दृश्य असे आम्ही टिपण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता साहिलला दिवाळीची सुट्टी संपली, त्यामुळे पुण्याला जाईल त्याच्या घरी आकाशवाडीपर्यंत. जनावर निघाले डोंगराला चराय. आता माणसं हे 2-3च्या आसपास अशी रानात जाणार सोडतात, डोंगराला घेऊन जातात चरायला गावाला.
आमचं बी राहिलंय रोज सकाळी घालायचा. ते उपाशी बी जाऊ हे करायला लागते. आता
गाडी घेऊन जाताय का?
बघू कोणा माझ्या हातात नाही.
बाजारात वाय स्वस्त झाला असेल या गावचा.
हो, म्हणून आता.
माणसं नसतील, माणसं घ्यायचं कामात, त्यामुळं.
आज तसं सावकाश गेलं दमान.
काल वनला बुधवारचा का नाही जरा स्वस्तच होतं सगळं.
नसतं नव्हतं स्वस्त. कुठं स्वस्त होतं?
ह्या अशा ढिगा ढिगा करून ठेवल्या आणि ह्या अशा ढिग्या करून ठेवलेल्या ट्रॅक्टर आणून उद्या भरून घेऊन जायचं. असे बरं झालं वावर उपटून सगळं. झाले बऱ्यापैकी.
जायचं आता एका गावाला दुसऱ्या. अशा प्रकारे गावाला संध्याकाळी रातकिडं वरडतात आणि अशी संध्याकाळची गावची लाईट वगैरे चालू असते. आणि अशा प्रकारे हे संध्याकाळच्या अंधारात डांबावरचा दिवा प्रकाशित झालेला आपल्याला दिसतोय. आणि सुन्न अशी रात झालेली आहे.